ST कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपाचा पहिला दिवस संपला. संपाच्या दुसऱ्या दिवशी संपात सहभागी होणाऱ्या कर्मचाऱ्यांची वाढ होण्याची शक्यताही वर्तवली जाते. मात्र एसटी संपामुळे प्रवाशांचे कसे हाल होत आहेत, पाहूया एक रिपोर्ट.
महामंडळवाल्याने आधी 3 दिवसाआधी सांगून द्यायचं होतं ना, तर बस हा बंद आहे.
2 वाजले आम्हाला आता सकाळी 8 वाजल्यापासून येऊन बसला.
जाऊन बसा म्हणते 12 नंबरला येतेच. आता 10-11 वाजत आले तरी आणखी येतेच.
एसटी कर्मचाऱ्यांनी नेमकं सणासुदीच्या काळातच प्रवाशांना वेठीस धरलंय. राज्यात अनेक ठिकाणी एसटीच्या बेमुदत संपामुळे प्रवाशांचा खोळंबा झालाय. गणेशोत्सवाच्या निमित्तानं शहरात राहणारी नोकरदार मंडळी गावी जातात. मात्र संपामुळे एसटीचं बुकिंग करूनही प्रवाशांची गैरसोय होतीये. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या रास्त असल्या तरीही प्रवाशांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे, असा सवाल प्रवासी करतायत.
आम्ही न्याळो धरून आलो, आम्हाला पुण्याला जायचं होतं अर्जंट मध्ये, आम्हाला बस नाही. असं आधी सांगायला पाहिजे होतं ना. महामंडळवाल्याने आधी 3 दिवसाआधी सांगून द्यायचं होतं ना, तर बस हा बंद आहे.
2 वाजले आम्हाला आता सकाळी 8 वाजल्यापासून येऊन बसला.
सकाळी 8 वाजल्यापासून बसलाय.
हां, आम्हाला तुळजापूरला जायचं आहे.
कुठे जायचंय? गाडी अजून आली नाही.
आली नाही. आता एक आली तर भरून गेली.
मावशी, किती वाजल्यापासून बसलाय तुम्ही?
8 वाजल्यापासून हवं.
गाडी आली नाही अजून?
नाही आली.
बर, काय सांगते?
काय करायचं मग आता? हा, जाऊन बसा म्हणते 12 नंबरला येतेच.
काय सांगते?
आता 10-11 वाजत आले तरी आणखी येतेच.
राज्यातील 11 कामगार संघटनांच्या कृती समितीनं संप पुकारलाय. त्यामुळे राज्यातील एसटीचे 251 पैकी 59 आगार पूर्णतः बंद होते. 77 आगारांमध्ये अंशतः वाहतूक सुरू होती, तर 115 आगारांमध्ये संप नसल्यामुळे वाहतूक सुरळीत होती. आज 22,389 नियोजित फेऱ्यांपैकी 11,943 फेऱ्या रद्द झाल्या. या आंदोलनामुळे एसटी महामंडळाचा अंदाजे 14 ते 15 कोटी रुपयांचा महसूल बुडालाय. एसटी महामंडळाला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन मिळावं ही एसटी कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी आहे. यासोबतच खाजगीकरण बंद करणं, इनडोअर आणि आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करा, जुन्या झालेल्या बस काढून स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा, चालक वाहक कार्यशाळा आणि महिला कर्मचाऱ्यांना अद्ययावत सुखसोयींचं विश्रांतीगृह द्या, वेळापत्रकातील त्रुटी दूर करा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा, तसंच विद्यमान आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसमध्ये वर्षभराचा मोफत पास द्या, अशा मागण्या एसटी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आल्या आहेत. राज्यात एकूण 31 महामंडळांमार्फत विविध नागरी सेवा पुरवल्या जात आहेत. अशात फक्त एसटी कर्मचाऱ्यांसाठी विशेष तरतूद करणं राज्य सरकारसाठी अडचणीचं ठरू शकतं.
आधीच एसटी तोट्यात असल्याची ओरड नेहमीच होत असते. त्यातच कर्मचाऱ्यांच्या संपामुळे अगदी सणासुदीच्या काळात होणाऱ्या नफ्यावर पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे एसटी संपावर राज्य सरकार काय तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.
दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांचा आजचा संप बेकायदेशीर असल्याचा आदेश औद्योगिक न्यायालयानं दिलाय. कामगार संघटनेच्या विरोधात एसटी महामंडळानं याचिका केली होती. शिवाय कामावर रुजू न झाल्यास कारवाईचे हे आदेश न्यायालयानं दिले. तर तिकडे संपाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक ठप्प होऊ नये यासाठी उद्यापासून दीर्घकाळासाठी करार पद्धतीने चालक आणि इतर आवश्यक कर्मचारी नेमण्यासाठी एसटी प्रशासनाकडून चाचपणीही सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे.